Hey guys, welcome back to my YouTube channel, and those who don't know me, I am Latika Amol. आणि मंडळी, आजचा विषय जरा वेगळा आहे. तुम्ही आतापर्यंत पारंपरिक पद्धतीच्या गव्हाच्या शेवया खाल्ल्या असतील, राईट? पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा उद्योजिकाला भेटणार आहोत जी चक्क तयार करते फ्लेवर्ड शेवया. हो गाईज, फ्लेवर्ड शेवया म्हणजे त्यांच्याकडे व्हॅनिला, बटरस्कॉच, चॉकलेट अशा विविध प्रकारच्या शेवया मिळतात. तर आज आपण भेटणार आहोत धाराशिवच्या अस्मिता सूर्यवंशी यांना.
आजवर तुम्ही पारंपरिक पद्धतीच्या गव्हाच्या शेवया बघितल्या असतील. महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतात हा पदार्थ आवडीने खाल्ला जातो. की धाराशिवच्या त्रेचाळीस वर्षीय अस्मिता सूर्यवंशी या विविध प्रकारच्या न्यूट्री शेवई विकत आहेत. शेवगा, पालक, मेथी, काळे गहू, नाचणी, ज्वारी, बाजरी, गव्हांकुर, गाजर, बीट, सोयाबीन, गहू, सुजी, अंड्याची शेवई, chocolate, vanilla, butterscotch, पायनॅपल, किवी, मशरूम अशा इत्यादी प्रकारांच्या शेवईचे ते उत्पादन करतात व त्या विकतात.
नमस्कार, मी अस्मिता अविनाश सूर्यवंशी, जिल्हा धाराशिव. अ, माझ्या गटाचे नाव आहे श्री स्वामी स्वयंसहाय्यता समूह आणि आमचा हे जे उत्पादक गट आहे न्यूट्री शेवाई, तर त्याच्यामध्ये मिलेटची शेवाई आहेत आमच्याकडे आठ प्रकारच्या. अ, ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी, सावा, कोडो, राळे, भगर, अ, राळे भगर आहे आणि अशा हे राऊंड टॉप, अशा आठ प्रकारच्या शेवया आहेत. आणि विजय शेवाई आहे नाचणी, ज्वारी, बाजरी, सावा, कोडो, राळे, भगर, राऊंड टॉप. तर हे सत्तर रुपये मिनिमम सत्तरपासून आहेत मिलेटच्या शेवाई आणि कमीत कमी कोणीही घेऊन खाल्लं तरी पण परवडेल अशी. व्हेजिटेबलची आहे, हे साठ रुपये आहे. तर हे पण म्हणजे लहान मुलांना, वयोवृद्ध आहेत, गरोदर माता, स्तनदा माता, त्यांच्यासाठी उपयुक्त अशा शेवाया आहेत. आणि कुणालाही गोड खाण्याची जर काही म्हणजे आवड असेल तर ते पण आम्ही व्हेज म्हणजे फ्लेवरमध्ये बनवलेले आहेत. बटरस्कॉच चॉकलेट ही पन्नास रुपये आहे. व्हॅनिला, बटरस्कॉच, चॉकलेट, मांग मँगो आहे, पायनॅपल आहे, खपली गव्हाची शेवाई आहे आमच्याकडे. तर ही शेवाई शंभर रुपयाला पाचशे ग्रॅमची आहे आणि पौष्टिक अशी. आम्ही हे शेवाई जे आहे ते ऑर्गॅनिकमध्ये म्हणजे सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेली आहे. आणि आमची प्रोसेस महिला जे आमच्या दहा गटातील महिला आहोत हे मॅन्युफॅक्चर करतोय आणि मार्केट बाय आम्ही स्वतःच करतोय, त्याच्यामुळे आम्हाला कमी दरामध्ये दिलं तरी पण परवडतंय. आणि ह्याची प्रोसेस रॉ मटेरियल आहे ती आम्ही आमच्या ग्रामीण भागातील जे शेतकरी आहेत महिला, तर त्या महिलांकडनं आम्ही हे रॉ मटेरियल घेतोय, पालेभाज्या आहेत, पोषण बागेतील जी पालेभाज्या आहेत, उमेद अभियानाअंतर्गत मी कृषी सखी म्हणून काम करते, तर त्या पोषण बागेतील पालेभाज्या आम्ही ह्याच्यामध्ये वापरतोय. अ, अशा अ, अनुषा म्हणजे एक पौष्टिक अ, अशा अनुषंगाने लहान मुलांना पौष्टिक आहार जावा अ, अशा शेवया आम्ही बनवतोय.
गुंजोटी गावातील अस्मिता सूर्यवंशी या महिलेने विविध प्रकारच्या शेवई निर्मितीतून बाजारपेठेत एक अनोखी आगळी वेगळी ओळख तयार केली आहे. अस्मिता सूर्यवंशी या पंधरा वर्षांहून अधिक या व्यवसायात आहेत. दोन हजार सहामध्ये आर्थिक परिस्थिती खालावल्यामुळे बचत गटाच्या माध्यमातून कर्ज घेऊन त्यांनी शेवया तयार करण्याचे यंत्र खरेदी केले व तेव्हापासून त्यांनी हा व्यवसाय करण्यास सुरुवात केली. अस्मिता सूर्यवंशीची ही अनोखी कल्पना इतर महिला उद्योजकांना नक्कीच प्रेरणा देईल.
So that's it for today's video, guys. I hope तुम्हाला हा युनिक बिझनेस कॉन्सेप्ट आवडला असेल. जर तुम्ही देखील घरात अशा शेवया तयार करताय तर तुम्ही असं फ्लेवरवाल्या शेवया तयार करून आणखीन तुमचं प्रोडक्ट वाढवू शकता. आणि या, that's it. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. Bye bye.
Heavyweight. I'm a heavy.